दक्षिण सोलापूर तालुक्यातील तांदूळवाडी येथील दलित वस्ती स्मशानभूमीमध्ये जनसुविधा योजनेतून शेड मंजूर झाले परंतु सातबारा उतारा हा रीतसर असताना देखील शेतकऱ्यांच्या अडकाठीमुळे थांबला आहे तरी तो अडथळा दूर करण्याची मागणी गिरजप्पा खोबरे यांनी केली आहे दलित वस्तीची स्मशानभूमी या जमिनीवर असताना बाजूचा शेतकरी हा जाणून बुजून नवीन शेड मंजूर झालेल्या कामास विरोध करत आहे त्यामुळे दलित वस्तीमधील स्मशानभूमीला मृत्यू झालेल्या नागरिकांचे देह विसर्जन करण्यासाठी मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत या जागेवर मसण वाट म्हणून असलेला सातबारा अशी उतारावरती नोंद आहे परंतु याबाबत दक्षिण तहसीलदार यांच्याकडून देखील अद्याप निर्णय होत नसल्याने शासनाचा आलेला निधी परत जात असून यावर लवकरात लवकर चौकशी करून योग्य ती कार्यवाही करण्याची मागणी खोबरे यांनी केली आहे नमस्कार मी गिरीश मल्लिकार्जुन खोबरे राहणार तांदुळवाडी तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा सोलापूर मी आमच्या गावची मशानभूमी यासाठी शेड मंजूर झालेली आहे त्यासाठी मी कलेक्टर व तहसीलदारांना अर्ज धरून दिला होता तीन पाच दोन हजार दोन हजार पंचवीसला तरी त्या त्याचं उत्तर मला अद्या अद्याप मिळालं नाही आहे पण त्या दहनशेडसाठी मला इथले शेतकरी अडथळा निर्माण करत आहेत कशासाठी अडथळा निर्माण करत आहेत धन शेड नको म्हणून असा अडथळा निर्माण करत आहेत म्हणजे मशानभूमी आहे मशानभूमी माझे मंजूर झालेला आहे परंतु मारण्यासाठी गावची मशानभूमी एकोणीसशे सदुसष्ट पासून तिथं आहे आणि आमच्या गावचा उतर ग्रामपंचायत याच्या उतरा पण वाटा असं म्हणून एकोणीशे सदुसष्ट पासून तरी ग्रामपंचायत मधून काय दखल घेतली जात नाही ग्रामपंचायत मधून दखल घेतात पण तरी पण त्या शेतकऱ्यांनी अडथळा निर्माण केलेला आहे म्हणजे काय शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की तिथं आम्ही पुरण्यास तयारी आहे शेड नको असं बोलत आहेत तुमची मागणी काय आमची मागणी आहे आम की जागेत आमची एकोणीसशे सदुसष्ट मशानभूमी आहे तर आम्हाला शेड मंजूर लवकरात लवकर होण्यात यावे मी त्या पत्रशेड मारण्यासाठी निधी मंजूर झालेला आहे का तिथले पत्रशेड मारण्यासाठी मन्द निधी मंजूर झालेला आहे वैयक्तिक शेतकऱ्यांनी तरी आमची जागा आहे असे म्हणून तरी आमचं आता अद्याप वाढवला आहे